कल्याण-डोंबिवलीत भाजपाने अखेर घाव घातला, सुगावा लागू न देता श्रीकांत शिंदेंच्या मर्जीतील नगरसेवक फोडले. कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाजपाने फासे टाकायला सुरुवात केलेली आहे आणि याचाच एक भाग म्हणून कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेतील अनेक माजी नगरसेवकांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी भाजपकडून प्रचंड गुप्तता बाळगण्यात आली होती. गेल्या काही तासांपासून कल्याण-डोंबिवलीत भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सरप्राईज देणार अशी चर्चा सुरू होती. मात्र भाजपमध्ये नेमके कोणते नगरसेवक प्रवेश करणार याची माहिती समोर आली नव्हती. त्यामुळे राजकीय वर्तुळात या पक्षप्रवेश सोहळ्याची प्रचंड उत्सुकता लागून राहिलेली होती. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला आणि यावेळी कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेतील शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रे यांच्या मुलाने भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपचे कमळ हातात धरले. आगामी कल्याण-डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेसाठी विशेषतः श्रीकांत शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो आहे. यावर आता शिंदे गट काय प्रतिक्रिया देणार आणि भाजपच्या या खेळीला प्रत्युत्तर देणार का याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर मुख्यमंत्री झाले होते, तेव्हापासूनच कल्याण-डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात भाजप आणि शिवसेनेतील संघर्ष प्रचंड वाढला होता आणि या दोन्ही पक्षांमधील वाद विकोपाला गेले होते. गेल्या काही काळात भाजपकडून कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेत सातत्यानं स्वबळाची भाषा केली जात आहे. त्या दृष्टीने भाजप पद्धतशीरपणे पावलं टाकत असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपकडून कल्याण-डोंबिवली इतर पक्षातील नेत्यांना आयात करून आपली संघटनात्मक ताकद वाढवली जाते आहे. मात्र मंगळवारीच भाजपने श्रीकांत शिंदे यांच्या मर्जीतील नगरसेवकांना गळाला लावल्याने खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.